मी ashokkalkute, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. सध्या बीडमध्ये ज्ञानराधाची एक शाखा उघडण्यात आली आहे. ही डीडीआर कार्यालयाकडून उघडण्यात आली आहे. या ठिकाणी लोकांच्या तक्रारी आणि अर्ज स्वीकारले जात आहेत. ठेवीदारांचे पैसे परत देण्यासाठीचा हा एक प्रयत्न आहे आणि भारत सरकारकडून या ठिकाणी लिक्विडेटर नियुक्त करण्यात आले. डीडीआर ऑफिसचे जिल्हा निबंधक जाधव यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी अनेक ठेवीदार आहेत. ठेवीदारांचं नेमकं आता काय म्हणणं आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुमच्या इथं आता तक्रारी ज्या आहेत त्या स्वीकारल्या जात आहेत, पैसे परत मिळतील अशी अपेक्षा आहे का?
पैसे परत मिळतील का? हे मिळणारच पाहिजे, कारण आमचा कष्टाचा पैसा आहे. आम्ही थोडे थोडे एक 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 दोन दोन रुपये करून आम्ही ह्या बँकेत जमा केले होते. आमच्या बहीण, ही बहीण आहे माझी, हिने तीन मुली आहेत हिला धुणं भांड्याचं काम करून तिने पैशाचा तिथं हे केला होता. हा, मग तो तुम्ही असा हडप कसा करू शकता? आज गोरगरीब असा भीक मागून हे करून तुम्ही जमा करताय. हा, मग त्या पोरींना ऐन टायमाला आम्ही कुठे जायचं सांगा मला. आज आठ नऊ लाख रुपये येतं, ते कोण कुणी देणार? हा, सरकार देणार का? नुसतं लावतंय की आम्ही देणार, आम्ही देणार, येणार, गर्दी करणार, तुम्ही फॉर्म भरून देणार, हे करणार, झाले संपलं, तुमचं काम झालं. मग सरकार काय करतंय? काय करताय सरकार सांगा ना मला तुम्ही.
किती वेळेस फॉर्म भरले?
याच्या अगोदर तुमच्या तक्रारी किती वेळेला घेतल्या?
मग गेले ना दोन तीन वेळेस फॉर्म भरून दिले तर हा?
किती आवाज तीन वेळेस फॉर्म भरलेत.
आता आम्ही देऊ, नंतर आम्ही देऊ, मग देणार कधी? मग सरकार झोपतंय. हा, आणि ह्यांनी आम्ही लहान इथं बसायचं बिना अन्न पाण्याचं करत.
आणि आपण पोटाला चिमटा घेऊन
तुम्ही हे करताल का सांगा? सरकार येतंय का इथं खायला द्यायला, हे करायला? कष्ट केल्याशिवाय तर पोटाला भेटत नाही. हा, मग आता उद्या पुरी लग्नाला आले, त्यांना काय करायचं? आम्ही जीव द्यायचे का नेऊन? का विष खायचं?
आपण पोटाला
हा,
नक्कीच हा जो रोष आहे तो साहजिक आहे.
चिमटा घेऊन आपण ठेवलेत पैसे.
गेल्या तीन वेळेला त्यांचे अर्ज घेतले गेले असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला आता काय वाटतं, तुमची किती ठेवा आहे आणि आताचा जो प्रयत्न आहे तो सकारात्मक वाटतोय का?
सगळ्यात पहिली आणि महत्वाची महत्वाची गोष्ट अशी आहे की मी काय ठेवीदार नाही, पण इथं जी कॉम्प्लेक्समध्ये एक दुकान आहे आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते माता भगिनी इथं येतात कुठल्या तरी आशेनं की त्यांचे जे काय कष्टाचे पैसे आहेत त्यांना भेटावे. आणि ह्याच्या आधी दोन तीनदा दोन तीन दिवसाखाली खेड्यातून पहाटे सहाला माणसं आली आणि मला म्हणली की उघडणार आहे का, ते मला अद्याप काय कल्पना नाही. पण हे डी आर डी खात्यात आमचे ओळखीचे साहेब होते, त्यांनी मला सांगितले की उद्यापासून उघडणार आहे. मग तोवरपासून जेवढी बी लोक येतील सगळ्याला सांगितले. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की गोरगरिबाचा कष्टाचा पैसा त्यांना भेटला पाहिजे. उगा आशेनं लोक आशेनं लोक येतात खेडेपाड्यातून नाश्ता पाणी सुद्धा इथं घेऊन जातात आणि हे फक्त तेवढे पुरतं आशा आहे लोकाला, त्यांचा कष्टाचा पैसा आहे त्यांना भेटा एवढीच अपेक्षा आहे.
हे बाकी काही नाही.
आपण काही ठेवीदार नाहीये, एक चांगल्या मनानं माझे मत व्यक्त केलं.
नक्कीच या ठिकाणचे जे ठेवीदार आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करतायत आणि हा जो प्रयत्न सुरू झालेला आहे याच्या माध्यमातून या ठिकाणी अर्ज सुद्धा दिले जातात. अनेक या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे ठेवीदार आहेत. तुमचं कोणतं गाव आहे?
नांदुलगाव. नांदुलगाव, गेवराई.
तालुका गेवराई तालुक्यातून तुम्ही इथं आलात. आता काय अपेक्षा आहे का मिळेल अशी?
हा, मिळून म्हणून अतिशय ना, त्यामुळे जात सर.
काय तुम्ही काय काय त्यांच्याकडे दिलं, काय अर्जामध्ये मागणी करतात?
सर, मग म्हणजे आमचे समज हे होते पैसे होते की आमच्या आम्हाला माघारी भेटावं.
आता तुम्ही काय कागदपत्र दिली त्यांच्याकडे?
कागदपत्र लय एफ डीचे हे झेरॉक्स, पासबुक झेरॉक्स दिले. हा.
बाबा, कोणतं गाव आहे तुमचं?
आमचं सरफराजपूर.
तालुका?
परळी.
परळी तालुक्याहून आला.
हो.
अं, काय आता कागदपत्र घेतले तर काय सांगितलं तुम्हाला त्यांनी?
नाही घेतलं नाही आमचे, आता लिहून घेतलं, आता इका बाहेरला बसला.
काय वाटतंय, काय वाटतंय, पैसे भेटेल का?
आता हा?
इकडे बघा, पैसे भेटतील का? अपेक्षा आहे का?
आता काय सांगा, असं किती बार लय बारा बोलवले आम्हाला.
कित- किती वेळेस अर्ज डॉक्युमेंट दिले?
तीनदा तीनदा केले बा, तिसरी बारी ही, तिसरी बारी ही. हं.
नक्कीच यापूर्वी अ, अशा पद्धतीने तीन वेळा कागदपत्र घेतल्याची माहिती जी आहे ती समोर येते. मात्र हे कागदपत्र यापूर्वी जे घेतले गेले होते ते मात्र डीडीआर कार्यालयाकडून घेतले गेले होते का याबाबतची माहिती नसली तरी मात्र डीडीआर ऑफिस आता हा संपूर्ण डाटा जो आहे तो कलेक्ट करत आहे आणि मिळालेल्या अर्जांवर काय कारवाई आणि कधी केली जाते हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे.